मलिन करण्याचा प्रयत्न करतोय चाललाय आणि एक कटकारस्थान यामध्ये एक महाराष्ट्रामधील फार मोठा बडा नेता आहे की त्याला जे दुःख पोहोचलं होतं त्याच्या माध्यमातून हे शिजवलं जातंय. म्हणून आमच्या या नेतृत्वाची जी बदनामी चालली त्यासाठी आज आम्ही इथं हजारो जण जमून त्यांचा दुग्धाभिषेक केलाय आणि इथंच नाही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात चाललेला आहे. आणि यानंतर जर धनंजय मुंडे साहेबांची बदनामी जर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि बदनामी नाही थांबवली तर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात याचं वादळ आणि महाराष्ट्र पेटला जाईल आणि याला पूर्णतः सरकार आणि प्रशासन जिम्मेदार असेल. आणि एक कटकारस्थान यामध्ये एक महाराष्ट्रामधील फार मोठा बडा नेता आहे की त्याला जे दुःख पोहोचलं होतं त्याच्या माध्यमातून हे शिजवलं जातंय. म्हणून आमच्या या नेतृत्वाची जी बदनामी चालली त्यासाठी आज आम्ही इथं हजारो जण जमून त्यांचा दुग्धाभिषेक केलाय आणि इथंच नाही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात चाललेला आहे. आणि यानंतर जर धनंजय मुंडे साहेबांची बदनामी जर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि बदनामी नाही थांबवली तर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात याचं वादळ आणि महाराष्ट्र पेटला जाईल आणि याला पूर्णतः सरकार आणि प्रशासन जिम्मेदार असेल.